नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण आणि Ews जे आरक्षण आहे त्याच्याबद्दल जो कोर्टाचा निकाल आलेला आहे या दोन्ही गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजून घेता येईल. ठीक आहे. आणि Mission Maharashtra Policeच्या माध्यमातून आपण पोलीस भरतीलाही याचा काही इफेक्ट होऊ शकतो का या गोष्टीवरती सुद्धा चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, संपूर्ण माहिती समजून घ्यायची आहे. बघा, मराठा आरक्षण आणि Ews आरक्षणाचं काय म्हणजे वयामध्ये अनेक विद्यार्थी मित्रांचे फोन कॉल होते की वयामध्ये सूट राहील का, कारण कोर्टाने जे काही आदेश दिलेले आहेत किंवा कोर्टाने जो काही निकाल दिला तर त्याच्यामध्ये Ews आरक्षणाबद्दल जे आहे वयामध्ये सूट राहणार नाही असं स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल नक्की काय राहणार आहे याविषयी आपण चर्चा करणार आहे. ठीक आहे, त्यातला पहिला मुद्दा घेऊयात आपण की मराठा आरक्षणाबद्दल आपण बोलूयात. मराठा आरक्षण जे आहे ते मराठा आरक्षण हे त्या आरक्षणाचं जे नाव आहे ते फक्त मराठा आरक्षण असं नाव नाहीये, तिचं नाव कसं राहिलं आहे, जे वीस तारखेला विशेष अधिवेशन घेण्यात आलेलं होतं महाराष्ट्राचं, ठीक आहे, विधानसभेमध्ये, विधानसभा आणि विधान परिषद, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक आणि सामाजिक मागास वर्गाकरिता आरक्षण दोन हजार चोवीस हे त्याचं नाव असणार आहे. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक आणि सामाजिक मागास वर्गाकरिता आरक्षण दोन हजार चोवीस हे राहणार आहे. आता मेन मुद्दा जो आहे ना त्याच्यामध्ये किती टक्के आरक्षण वगैरे हे सगळ्या ज्या इन्फॉर्मेशन आहेत किंवा आरक्षण मिळालंय का आता नक्की, किंवा कधी मिळणार आहे किंवा कधीपासून लागू होणार आहे, या सर्व गोष्टी आपण काय करणार आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, आता महाराष्ट्र राज्य शैक्षणिक आणि सामाजिक मागास वर्गाकरिता आरक्षण दोन हजार चोवीस किती टक्के देण्यात आलं तर मित्रांनो दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता हे टक्केवारी थोडंसं आपण आता राज्याचा जर आपला विषय घेतला तर आरक्षण जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर बाकीचं सुद्धा आरक्षण समजणं खूप गरजेचं आहे. बघा, आरक्षणामध्ये आता आपल्याला एस सी साठी जर बघितलं तर तेरा टक्के आरक्षण आहे, म्हणजे तो शैक्षणिक सामाजिक मध्ये बोलतोय आपण. एस टी साठी सात टक्के आरक्षण आहे म्हणजे वीस टक्के झाले. आणि मागास प्रवर्गासाठी मागास प्रवर्ग मागास प्रवर्गासाठी बत्तीस टक्के आरक्षण आहे. आता मागास प्रवर्ग म्हणजेच कोण, तर O B C, N T A, N T B म्हणजे V J A, N T B, N T C, N T D, S B C समजतं, अशा सगळ्या कॅटेगरी याच्यामध्ये आल्या. मागास प्रवर्गामध्ये बत्तीस टक्के आरक्षण टोटल होतं त्यांचं. ठीक आहे, आता जर इथं कॅल्क्युलेट केलं तर बत्तीस आणि वीस होतात बावन्न टक्के. त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेलं हे दहा टक्के Ews चं आरक्षण म्हणजे बासष्ट टक्के आरक्षण झालं. आणि त्याच्यानंतर आता जे मराठा आरक्षण म्हणतो आपण, मराठा समाजासाठीचं आरक्षण हे पुन्हा दहा टक्के राज्य शासनाने दिलं. म्हणजे टोटल जर आपण कॅल्क्युलेट केलं तर महाराष्ट्रामध्ये आता बहात्तर टक्के आरक्षण झालंय. बहात्तर टक्के आरक्षण हे संवैधानिक आहे का, तर बरेच विद्यार्थी असं म्हणतात किंवा बाकी जे घटनातज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं राहतं की पन्नास टक्केपेक्षा संवैधानिक दृष्ट्या आपण आरक्षण देऊ शकत नाही, बरोबर. पन्नास टक्के म्हणजेच कसं असतं की साधारणतः आपल्या राज्याची किंवा देशाची लोकसंख्या जर पकडली तर शंभर टक्के लोकसंख्या, त्या शंभर टक्के पैकी पन्नास टक्केला काय केलं पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे. ठीक आहे, पन्नास टक्के आरक्षण देता येतं. पण आता जर आपण इथं विचार केला तर बावन्न टक्के तर इथंच झालेलं होतं. ओके, Ews मिळाल्यामुळे दहा टक्के ऑलरेडी झालेलं आहे, परत मराठा समाजाला अजून दहा टक्के मिळालं. हे महाराष्ट्र प्रथमच महाराष्ट्रच करतोय असं नाहीये, इथं जवळजवळ बावीस राज्यांमध्ये असं आरक्षण पन्नास टक्केपेक्षा जास्त गेले भारतामध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र काही नवीन गोष्ट करत नाही, ऑलरेडी सगळीकडे असं झालेलं आहे. आता त्याच्याबद्दल आपण ते बाकी घटना आणि ह्या गोष्टीत न घुसता आपल्या मुद्द्याकडे येऊयात आपण की किती टक्के मराठ्यांसाठी आरक्षण राहणार आहे, तर दहा टक्के आरक्षण राहणार आहे. आता हा जो आकडा असतो हा लोकसंख्येवरून येतो. साधारणतः तुम्ही जर बघितलं तर अठ्ठावीस ते तीस टक्के मराठी म्हणजे मराठा समाजाची लोकसंख्या मानली जाते. ठीक आहे, आता याच्यामधून जे ओबीसी, आता मनोज जरांगे पाटील जे आंदोलन झालं तर त्याच्यामध्ये ओबीसी मधून जे सर्टिफिकेट मिळालेले आहेत, म्हणजे ओबीसीच आहेत अशा लोकांना जे सर्टिफिकेट मिळाले त्याची संख्या खूप मोठी आहे. मग उरलेली लोकसंख्या साधारणतः जर वीस टक्के असेल तर दहा टक्के आरक्षण हे देण्यात आलेलं असेल. समजतंय, म्हणजे किती टक्के आरक्षण राहणार आहे की दहा टक्के इतकं याच्यामध्ये आरक्षण राहणार आहे. ओके, पुढची गोष्ट, आता ह्या बाकी सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत त्या समजून न घेता आपला फक्त मुद्दा जो आहे तेवढा आपण समजून घेऊयात की महाराष्ट्र राज्य शैक्षणिक आणि सामाजिक मागासवर्गाकरिता आरक्षण दोन हजार चोवीस किती टक्के देण्यात आलेलं आहे, दहा टक्के देण्यात आलेलं आहे. आरक्षण मिळालंय का, तर हो, आरक्षण मिळालेलं आहे. ओके, विधानसभा आणि विधान परिषदेने पारित केलेलं आहे ते, पण याच्यावरती राज्यपालांची सही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते बिल राहतं, जे विधेयक राहतं. आता तुम्हाला हे तर प्रोसेस माहिती असेल, देशाचाही तसाच विषय असतो. संसदेत एखादा विधेयक येतं म्हणजे बिल येतं आणि त्याच्यावरती राष्ट्रपती ज्यावेळेस साईन करतात त्यावेळेस त्या विधेयकाचं रूपांतर कायद्यात होतं, बरोबर. मग तसंच राज्यांचं सुद्धा असतं. राज्याच्या विधिमंडळामध्ये एखादा विधेयक येतो म्हणजे बिल येतो आणि त्याच्यावरती राज्यपालांनी सही केली की तो कायदा होऊन जातो, म्हणजे कायदा लागू होतो. ठीक आहे, आता बघा आरक्षण मिळालंय का, तर हो मिळालंय. राष्ट्रपती जसं तिकडे संसदेमध्ये आपण म्हणतोय की राष्ट्रपती एखाद्या विधेयकावरती सही करतात आणि तो कायदा कायदा बनतो, तसंच राज्यांमध्ये राज्यपाल याच्यावरती, आता रमेश बैस हे आपले राज्यपाल आहेत सध्या, त्यांनी साईन केलं म्हणजेच काय होईल, कधीपासून लागू होईल हे, त्यांनी साईन केल्याच्या नंतर हे थोड्याच ह्या महिन्यामध्ये मला वाटतं एंडिंग पर्यंत हे सगळं होऊन जाईल. ठीक आहे, आणि हा आरक्षण आपल्याला लागू झालेला बघायला मिळेल. ठीक आहे, आता या आरक्षणाचा जर विचार केला तर कोणत्या परीक्षांना लागू राहील हा महत्वाचा विषय आहे. तर मित्रांनो, हा आरक्षण जो आहे मराठा समाजाचा, हा आरक्षण संपूर्ण सगळ्याच परीक्षांना लागू राहणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत जेवढ्या जेवढ्या एक्झाम येतात, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट ज्या एक्झाम घेतो तेवढ्याच एक्झामना हा फक्त काय असणार आहे, आरक्षण लागू असणार आहे. म्हणजे इथं जर तुम्ही विचार केला तर एमपीएससी ला लागू असेल, आणि इतर आपल्या ज्या महाराष्ट्र राज्याच्या सरळ सेवेच्या भरती आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा लागू असेल. एमपीएससी असेल किंवा सरळ सेवा असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोणत्याही एक्झामला मराठा आरक्षण दहा टक्के आरक्षण घेता येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग युपीएससी असो किंवा रेल्वे बोर्डच्या एक्झाम असो, कुठल्याही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कुठल्याही एक्झामला हा आरक्षण लागू नसेल. हा आरक्षण फक्त महाराष्ट्राच्या स्टेट गव्हर्नमेंटच्या अंतर्गत जेवढ्या आपण भरत्या घेतो, सरळ सेवा असो किंवा एमपीएससी राज्यसेवेची भरती असो, त्याच्यामध्येच फक्त लागू राहणार आहे, हे माहिती असू दे. ठीक आहे, त्याच्यानंतर हा एक मुद्दा क्लिअर झाला असेल. त्याच्यानंतर थोडासा मराठा समाज आता Ews मध्ये येणार का, तर Ews चं सर्टिफिकेट मराठा समाजाला चालेल का, तर मित्रांनो नाही चालणार. ठीक आहे, मराठा समाजाचा जो आता वेगळा आरक्षण मिळालेला आहे त्याच्यामुळे Ews चालणार नाही. आता दोन मुद्दे मी कंबाईनली घेण्याच्या मागचं कारणच ते होतं. Ews थोडंसं आपण जर समजून घेतलं तर आपल्याला मराठा समाजाला Ews नाही लागणार हे आपण समजून घेऊ शकतो, प्रॉपर आपल्याला समजता येईल. कसं ते बघा, थोडंसं Ews समजून घेऊयात आपण. Ews काढतं कोण किंवा Ews मिळतं कोणाला, हा महत्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, Ews कोणासाठी असतं, तर Ews हे ओपन कॅटेगरीमध्ये येणारे जे काही लोक आहेत, ज्या प्रवर्गातली लोक आहेत ओपन कॅटेगरीमध्ये, आता मग काही प्रमाणात राहिलेले मुस्लिम असतील, काही मुस्लिमांनी ओबीसी सर्टिफिकेट काढलेलं आहे. ठीक आहे, मराठा समाज आतापर्यंत येत होता, पण दहा टक्के आरक्षण हे मिळाल्या कारणानं तेही आता Ews मध्ये येऊ शकत नाही, त्यांना काढता येणार नाही. ओपन कॅटेगरीमध्ये आता थोडासा फरक समजून घेऊयात आपण. ओबीसी असतील, एनटी असतील, एसबीसी असेल, एससी एसटी तर लागतच नाही, नॉन क्रिमिनल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बाकीच्यांना काय लागतं रे, नॉन क्रिमिनल लागतं. लक्षात घ्या, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट बाकीच्या लोकांना लागतं. बाकीच्या म्हणजे कोणाला, जे मागास प्रवर्गामध्ये येतात त्यांना. ठीक आहे, मागास प्रवर्गामध्ये येतात त्यांना काय लागतं, नॉन क्रिमिनल लागतं. ठीक आहे, मग त्याप्रमाणे नॉन क्रिमिनल सगळ्यांसाठी लागणार आहे. कोणासाठी, ओबीसी, एनटी विनटी सगळ्यांसाठी लागणार आहे, बरोबर. पण ओपन कॅटेगरीमध्ये येणारा जो मराठा समाज होता त्यालाही आता मागास प्रवर्गामध्ये, मागास वर्गामध्ये टाकण्यात आलेलं दहा टक्क्याच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांनाही आता Ews ची आवश्यकता लागणार नाही किंवा तेही मुलं Ews मध्ये जाऊ शकणार नाहीयेत. लक्षात घ्या, Ews मध्ये ज्या घटकाला आरक्षण मिळालेलं नाही तोच घटक फक्त Ews मध्ये येतो. लक्षात घ्या, Ews हा इकॉनॉमिकली वीकर सेशन या गटामध्ये येतं. आता मेन मुद्दा जो आहे ना, Ews कोणासाठी असणार आहे, तर ब्राह्मण असतील, काही प्रमाणात राहिलेले मुस्लिम असतील, जैन असेल, सिंधू, मारवाडी समजतं, यांच्यासाठी हा Ews आहे. म्हणजे ज्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण मिळालेलं नाही, या कॅटेगरीमध्ये ते बसत नाहीत, त्यांनाच ओपन मध्ये आपण टाकतोय किंवा अराखीव गट म्हणतो, त्यांनाच फक्त हा आरक्षण असतो. बाकी ओबीसी वाला किंवा एनटी वाला कोणीही Ews नाही काढू शकत किंवा त्याला मिळू नाही शकत, समजताय. त्याला त्याच्या घटकातला एनसीएल काढावं लागतं. समजा एखादा ओबीसी कॅन्डिडेट आहे तर त्याला ओबीसीचा एनसीएल काढावा लागेल. काही मुलांचं असंही असतं, समजा ओबीसी आहे पण त्याचं उत्पन्न हे जास्त आहे, आठ लाखापेक्षा जास्त आहे, तर त्याला त्याचंही आरक्षण मिळत नाही, ओबीसीचंही आरक्षण मिळत नाही, त्याला ओपन गटातूनच जावं लागतं. हेही लक्षात घ्या, समजतंय? फक्त कॅटेगरीत येऊन उपयोगाचं नाही, कॅटेगरीत तुम्हाला आर्थिकदृष्ट्या तुम्ही दुर्बल असणं पण गरजेचं आहे Ews साठीचं. तसं एनसीएल मध्ये सुद्धा आहे. एनसीएल कोणाला मिळतं? ज्याचं वार्षिक उत्पन्न कमी आहे, आठ लाखापेक्षा आपण कमी म्हणतोय, त्यांनाच फक्त ते मिळतं. ठीक आहे, Ews कोणाला मिळतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. Ews कोणाला मिळणार आहे? जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांनाच Ews मिळू शकतात, त्यांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी राहील. आता Ews चे जे प्रमाणपत्र असतात किंवा Ews बद्दल संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन याच्या नंतरच्या एका व्हिडिओत मी टाकणार आहे. जे पूर्ण Ews कोणासाठी, महिला असतील तर कोणी लग्न झालेले असतील तर कसं काढायचं वगैरे वगैरे, याच्यावरती आपण एक दुसरा व्हिडिओ बनवूयात. ठीक आहे, याच्यानंतर तो व्हिडिओ टाकेन मी नक्की. आता Ews समजला असेल. मेन मुद्दा काय आहे, आता जो दोन दिवसापूर्वी कोर्टाने जे एका याचिकेवरती निकाल दिलेला आहे तर त्याच्यामध्ये त्याने वयामध्ये सूट राहील का हा जो प्रश्न होता त्याच्यावरती त्याने असं म्हटलंय की वयामध्ये सूट राहणार नाही. एक उदाहरण म्हणून आपण पोलीस भरतीचा विषय घेऊयात. पोलीस भरतीमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे ओपन कॅटेगरीसाठी, जनरल बोलतोय मी तुम्हाला, एस आर पी एफ वगैरे सांगत नाही, आपलं नॉर्मल पोलीस भरतीबद्दल बोलतोय. अठ्ठावीस इतकं वय पाहिजे, बरोबर, ओपन कॅटेगरीसाठी. कोणासाठी हे? ओपन साठी अठ्ठावीस इतकं वय होतं. आणि बाकीचे जे काही कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी किती आहे? तेहतीस. मागच्या भरत्या Ews मधून तेहतीस वर्षावरती झालेल्या आहेत, लक्षात घ्या. दोन हजार तेवीस ला झालेली एकवीस ची भरती, दोन हजार एकवीस ला झालेली एकोणीस ची भरती, ह्या Ews मधून ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला ते तेहतीस वर्षापर्यंत चालत होतं, लक्षात घ्या. ओके, आता ही जी काही याचिकेचा निकाल आलेला आहे ना, तर त्याच्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट सांगितलंय की वयामध्ये सूट राहणार नाही, वयामध्ये सूट राहणार नाही. आता मग याचा अर्थ Ews वाल्यांना सुद्धा वयोमर्यादा काय राहणार आहे, अठ्ठावीस इतकी राहणार आहे. आणि त्याचं स्पष्टीकरण देत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की Ews आरक्षण आपण कोणासाठी देतोय, तर Ews आपण आरक्षण देतोय ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि ओपन मधील जो विद्यार्थी आहे हा सामाजिक दृष्ट्या मागास नाही, सामाजिक दृष्ट्या मागास नाही. ओके, बाकीच्या काय मागास वर्गाच्या म्हणजे फायदे असतात त्या फायद्यांमध्ये वयाची सूट येते. आणि Ews मध्ये फक्त इकॉनॉमिकली विकर सेक्शन, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, सामाजिकदृष्ट्या दुर्बल नाहीत ओपन कॅटेगरीचं. हे माझं म्हणणं नाहीये, हे कोर्टाने सांगितलेलं आहे, लक्षात घ्या, समजतंय. म्हणजे ते जे नाकारलं वय तेहतीस जे होतं सुरुवातीला, म्हणजे दोन भरत्यांमध्ये आपण बघितलं की तेहतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा होती, ती आता अठ्ठावीस राहील. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की वयोमर्यादेमध्ये सूट मिळणार नाही. त्याच्या मागचं रिझन असं होतं, त्यांनी जे डिफरन्सिएशन सांगितलं, म्हणजे डिफरंट काय राहिलं त्याच्यामध्ये, की जे इतर कॅटेगरीचे आहेत मग ते मागासवर्ग याच्यामध्ये येऊ किंवा इकडे एस सी एस टी हे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत. कसे? सामाजिक दृष्ट्या मागास आहेत, समजतंय? आणि याचा जो Ews चा फंडा आहे हा फक्त आर्थिक दृष्ट्या म्हणजे पैशांच्याच बाबतीतला विचार करतोय आपण. सामाजिक मागास नसल्या कारणानं सामाजिक मागास मागासाचे जे काही फायदे असतात ते मात्र Ews ला घेता येणार नाही असं स्पष्ट कोर्टाने केलेलं आहे, हे लक्षात घ्या. ओके, आता याच्यावरती वाद होऊ शकतात, पुन्हा याचिका दाखल होऊ शकते की आम्हाला तेहतीस मिळालं पाहिजे वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी. आता सध्या जे काही कोर्टाने सांगितलंय हे असं आहे. कसं तर Ews वाल्यांना अठ्ठावीस वर्षापर्यंतच पोलीस भरती करता येऊ शकते, तेहतीस वर्षापर्यंत करता येणार नाही. तेहतीस वर्षापर्यंत करण्यासाठी जो मागास प्रवर्ग येतो त्यांच्यासाठीच असणार आहे. मागास प्रवर्गामधल्या विद्यार्थ्यांसाठी तेहतीस वर्ष इतकी वयोमर्यादा राहील. समजतं तुम्हाला? स्पष्ट झालं असेल की मराठा समाजाला Ews मिळणार आहे का, तर नाही. Ews वयाबाबत कोर्टाचा जो काय आदेश आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं की ते आर्थिकदृष्ट्या आहे, म्हणजे Ews चा फायदा घेऊ शकतात पण वयोमर्यादेमध्ये सूट घेऊ शकत नाही असं स्पष्ट कोर्टाने केलेलं आहे. आता याच्यावरती पुन्हा एकदा सांगतोय की परत याचिका दाखल होऊ शकते, काही लोक कोर्टामध्ये जाऊ शकतात, हा मुद्दा परत वाढू शकतो, समजतं. पण सध्या तरी जो काही कोर्टाचा निकाल आहे तो असा आहे की फक्त तुम्हाला Ews मध्ये येण्यासाठी आर्थिकदृष्ट्याच दुर्बल घटकांचा विचार केला जाईल, सामाजिकचा नाही. सामाजिक घटकांसाठी जे काही फायदे मिळतात मग ते ओबीसी असो, एनटी असो, एसबीसी असो, एससी एसटी असो, यांना जे फायदे इतर फायदे जे म्हणतो आपण वयाच्या बाबतीतले सूटचा, ते मिळणार मात्र Ews ला नाही, हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, बाकी Ews साठी जे काही अजून लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण नक्कीच त्याच्यावरती चर्चा करू. मराठा आरक्षणाबद्दल सुद्धा तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. एकदा लाईक नक्की करायचं आणि आवडल्यास नक्की शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद.